नमस्कार, कथा मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण tu hi re mitwaमध्ये पाहत आहोत, अर्णव हा अंगठी घालण्यापासून थांबतो. सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं, हा का लवकर अंगठी घालत नाही म्हणून याचं मन बदलते की काय, पण फायनली तो तिला अंगठी घालतो आणि त्याच्यानंतर तीही त्याला अंगठी घालते. लावण्या मात्र खूप खुश असते, तिचं स्वप्न पूर्ण झालं आणि ती म्हणते, आ आज माझं प्रेम जिंकलं, माझ्या प्रेमामुळे आज मी अर्णवला मिळवू शकले, म्हणून तिला इतका आनंद होतो. आणि मग सगळेजण टाळ्या वाजवू लागतात, सगळ्यांना आनंद होतो. स त्यांच्या दोघांच्या एकमेकांना रिंग घालून झालेले असतात. लावण्या मग त्याला बघते आणि त्याच्याकडे पाहून हसते, तोही तिच्याकडे बघून हसतो. तिला मग ब्राह्मण पेढा देतात भरवायला एकमेकांना. ती तो एक पेढा उचलते आणि अर्णवला भरवण्यासाठी त्याच्याकडे हात करते. तो थोडासा थांबतो, डोळ्यात पाणी येतं, पण दुसऱ्या क्षणाला आजीकडे पाहून आजीला आनंद वाटावा म्हणून तो तो पेढाही खाऊन घेतो. अंजली मात्र फार दुःखी असते, तिला कसल्याच गोष्टीत आनंदच वाटत नसतो. राकेशला इकडे खूप आनंद होतो, आता याचं झालं आहे म्हटल्यावर मलाही करायला सोपं जाईल असं तो विचार करत असतो. बाहेर आल्यानंतर त्याला ईश्वरीचे वडील सारखे फोन करता म्हणून तो फोन उचलतो. मग ईश्वरीचे वडील त्यांना विचारतात, तुम्ही कधी येत आहे? तर तो म्हणतो, मी मंदिरात दर्शन घ्यायला आलो आहे, मंदिरात दर्शन घेतलं की लगेचच येतो, आज शुभ दिवस आहे ना. मग तिचे वडील म्हणतात, हो तुमचीच वाट पाहत आहोत आहे, या तुम्ही लवकर, असं म्हणत तेही त्याला निरोप देतात लवकर येण्याचा. इकडे अजून आपले मास्तरजी गुरुजी आलेले नाही म्हणून त्यालाही टेन्शन येतं. तो त्यांना फोन करून मग बोलवू लागतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळेल की राकेश हा येत आहे, तो मंदिरात गेला आहे, लवकरच आपण त्या पूजेला सुरुवात करायला हवी म्हणून सगळी तयारी झाली का असं ईश्वरीचे वडील ईश्वरीच्या आईला विचारू लागतात. राकेश चिडलेला असतो, हा नौटंकीबाज खोटा का मास्तरजी अजून आला नाही, पैसे तर वेळेवर मी देतो ना. मग त्याच्याशी तो वाद घालतो, लवकर इकडे पोहोचला पाहिजे असाही तो धमकी देतो. पुढे हे पाहायला मिळतं की आपल्याला ईश्वरी छान प्रकारे साखरपुड्यासाठी तयार होऊन आलेली दिसते. तिची एंट्री पाहून खरं तर तिचे वडील तिच्याकडे एक टक पाहत असतात. आपल्या आपली मुलगी बघता बघता इतकी मोठी झाली आहे, आपल्या आज आपल्याला ती सोडून जाणार म्हटल्यावर सगळ्यांना वाईट वाटत असतं. आणि खरंच इतकी सुंदर आपली मुलगी दिसते, आपल्या मुलीला आपली नजर लागू नये म्हणून तिचे वडील आईला सांगतात की दृष्ट काढ, पण आपल्या मुलीला आपली कशी काय नजर लागू शकते म्हणून ईश्वरी त्यांना म्हणते. पण आई म्हणते, नाही गं, तू खरंच आज खूप सुंदर दिसते. तिची नजर काढत तिच्या कानामागे टीका लावत दृष्ट कुणाची लागू नये असं ती बोलत असते. राकेश इकडे आपल्या गुरुजींची वाट पाहत असतो. गुरुजी आपले येतात छान प्रकारे आणि म्हणतात, माझ्यामुळे तुझा साखरपुडा जमलाय, लग्नही ज होणार आहे आणि मी जर बोललो नसतो तर तो साखरपुडाने लग्न झालंच नसतं, तर ह्या सगळ्या कामाचे एक्स्ट्रा चार्जेस लागेल, मला जास्तीचे पैसे तुला द्यावे लागेल, असे हट्ट आता त्या मास्तरजींनी घातला आहे. आणि तुला कुठल्या भाषेत सांगू, तुला एवढे पैसे कोणत्या खुशीत देऊ, सगळी कष्ट तर मीच केलेलं आहे.
पण गुरुजी म्हणतात माझं तोंड आहे ना कुठे बंद राहायला पाहिजे की नाही, नाही तर ते कुठेही चालू होऊन जातं. मग मी खरं खरं बोलून टाकलं तर तुझं लग्न ईश्वरी ईश्वरी करत बसशील मग ते मोडल्यानंतर. असं म्हटल्यानंतर लगेचच राकेश त्याला म्हणतो बरं जितके पैसे हवे तोंड बंद करायचे ते मी आज सगळे तुला व्याजासकटच देऊन टाकतो. असं म्हणत त्याला तो एक ठिकाणी चल माझ्यासोबत असं म्हणून घेऊन जातो. आता गुरुजींना हे माहितीच नाही की राकेश किती भयंकर डेंजर माणूस आहे, तो त्याच्या जीवही घेऊ शकतो ह्या गोष्टीचा अंदाजही त्याला नाही. आता राकेशने हा गुरुजी गायब केलाच समजायचं का आपण? आता हे गुरुजीचं राकेश नक्की करणार काय? इकडे आपल्याला पाहायला मिळेल अर्णवचा साखरपुडा झाल्या झाल्या तो त्याच्या खोलीमध्ये येतो. खोलीमध्ये येऊन तो विचार करू लागतो. खरं तर त्याच्या डोक्यातनं ईश्वरीचा विचार काही केल्या जातच नसतो. आणि आज आपण साखरपुडा केला आहे, आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा क्षण जो आपण सेलिब्रेट करायला हवं, पण त्या गोष्टीचा त्याला आनंद होत नाही. त्याला एकच गोष्ट आठवते म्हणजे ती आपली ईश्वरी, आणि दूर जाते माझी सावली असं म्हणत तो ईश्वरीची आठवण काढत बसलेला असतो. ईश्वरी नकळतपणे त्याच्यापासून किती दूर चालली या गोष्टीचा त्याला अंदाज येतो. डोळ्यात टचकन त्याच्या पाणी येतं ईश्वरीचं नाव काढल्यावरती. ईश्वरीशिवाय आपल्याला जगायचं आहे आणि आपल्याच आयुष्यात हे क्षण का येतात? आपल्याला जी व्यक्ती आवडते ती व्यक्तीच आपल्याला नेहमी सोडून जाते. ह्या गोष्टीने त्याचा संताप होत असतो. आजीला दिलेलं वचन, आजीने घेतलेला निर्णय, ह्या गोष्टीलाही तो तयार झालेला असतो. आजी म्हणते म्हणून त्याने लग्नाला होकार तर दिला आहे, पण आता हे कसं जमणार म्हणून तो विचार करतो. त्याला ईश्वरी सोडून दुसरं काहीच आठवत नाही. डोळ्यासमोर फक्त ईश्वरी आणि ईश्वरी दिसत असते. आणि इकडे मात्र अर्णव आणखी जास्त वाईट वाटून घेत आहे स्वतःला. त्याला ते क्षण आठवत असतात जेव्हा त्याने साखरपुडा केला आणि अंगठी घातली ती म्हणजे लावण्याला, आणि ते आठवून तर त्याचा खूपच जास्त त्रास त्याला होऊ लागला आणि स्वतःला मग तो दोष देऊ लागला आणि जोरजोरात आरडाओरडा करून रडू लागला. ते क्षण त्याला आठवत असतात, आपण किती दूर गेलोय याची जाणीव त्याला होते. तो मोबाईलमध्ये ईश्वरीचे काही फोटोज पाहू लागतो. ते क्षण त्याला खूप आठवतात. त्या आठवणींनी त्याला अंगावर शहारा येऊ लागतो आणि दुसऱ्या क्षणाला त्याला तो फोटो दिसतो ज्याच्यामध्ये ईश्वरी किती सुंदर दिसत होती. ईश्वरीचे प्रत्येक फोटो, प्रत्येक क्षण, त्या त्याच्या तिच्यासोबत घालवलेले पावसातले दिवस, प्रत्येक क्षण तो आठवून स्वतःला खरंच किती नशिबान होतो मी आणि आत्ता मी काय करून बसलो ह्या गोष्टीचं त्याला वाईट वाटतं. त्याचा फायनली साखरपुडा झाला, त्याचे फोटो आले, ते फोटो पाहून त्याला इतकं वाईट वाटतं ते तो मोबाईलच फेकून देतो आणि खूप वाईट त्याला वाटतं. अंतःकरण त्याचं दुखी होतं. दुखी अंतःकरणाने तो रडत असतो. त्याचा तो रडण्याचा आक्रोश ते सगळं तो स्वतःमध्ये साठवून ठेवतो. कुणालाही त्याचं दुःख तो दिसू देत नाही. हे सगळं नंतर त्याची बहीण अंजली हिच्या लक्षात येतं. जेव्हा ती त्याला एवढं दुःखात, इतक्या वाईट परिस्थितीत पाहते, ते पाहून तिचं मन खरंच दुःखी होतं. खूप तिला वाईट वाटत असतं. त्याच्याजवळ ती न जाता गुपचूप बाहेर निघून जाते.
इकडे ईश्वरीची साखरपुड्याची तयारी जोरदार झालेली असते. सगळेजण आनंदी असतात, पाहुणे आलेले असते, गुरुजीही आले अस आलेले असतात आणि एकाच व्यक्तीची वाट पाहिली जाते, ती म्हणजे राकेशची. आणि झालं, आले राकेशजी. तितक्यामध्ये राकेशजी एकटेच आले म्हणून त्यांना विचारपूस करण्यात आली. तेव्हा काकांना एकदम महत्त्वाचं काम शाळेचं आल्याने ते तिकडे गेले आणि ते काही येऊ शकणार नाही म्हणून सगळ्यांना निरोप देऊ लागले. आणि काका नाही, तुमच्या वतीने ते एकच व्यक्ती होते, तेच नाही तर मग आपण कसं हे साखरपुडा वगैरे करायचं. मग राकेशजी त्यांना म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला काकाच हवे असेल तर आपण काकांची येण्याची वाट पाहू आणि नंतर साखरपुडा करू, आजचा साखरपुडा कॅन्सल करूया. असं म्हटल्या म्हटल्या लगेचच तिथे म्हणतात, नाही तसं काही नाही. आणि राकेशच्या वतीने आत्या पुढे येते आणि म्हणते, मी आहे ना त्यांच्या वतीने, आणि आत्या खरंच मला खूप जीव लावतात, माझ्या वतीने जर आत्या राहणार असेल तर साखरपुडा करून घ्यायला काय हरकत आहे. असं म्हटल्यावर चला फक्त साखरपुडाच तर करायचं आहे, लग्न तर काका आल्यावरच होईल, साखरपुड्याच्या विधीला मग सुरुवात करूया असं म्हणत दोघंही तिथे पाटावर जाऊन बसतात. गुरुजी आपले मंत्रपठण करू लागतात आणि राकेश मात्र एकदम स्वर्गसुख मिळाल्यासारखा आनंदात असतो. त्याचं मन त्याला इतकं छान वाटतं, प्रसन्न वाटतं. त्याला हवी असणारी गोष्ट त्याला आता मिळणार, त्याला हवी असणारी ईश्वरी त्याला आता मिळणार, या गोष्टीने त्याला खरंच खूप छान वाटत असतं. पण ईश्वरीला मात्र त्या क्षणाला आठवण येते ती अर्णव सरांची. का कुणास ठाऊक अर्णव सरांची आठवण आपल्याला का येते? तिला ही गोष्टच उमगत नाही की तिला प्रेम झाले तेही अर्णव सरांवरती आणि फक्त आईवडिलांच्या खातर ती लग्न करते, ही गोष्ट अजूनही तिच्या लक्षात कशी येत नाही. इकडे अंजली भांडायला जाते ते म्हणजे आजीसोबत. आजीला सांगते की मी आत्ता चिंटूला ढसाढसा रडताना पाहून आले, तुला माझ्या भावाचं मन कसं कळत नाही, एकदा निवांत त्याच्याशी बोलून तरी बघ त्याच्या मनात काय आहे, त्याला कसला आनंद वाटतोय, आणि तुझी गाडी फक्त जन्मकुंडलीवरतीच का अडकली आहे आजी, तुला तर चिंटू आनंदी राहावा, त्याच्या डोळ्यात कधीच तू पाणी येऊ दिलं नाही, एवढं सगळं वाटायचं आणि आज चिंटू इतका रडतोय तुला ते दिसत नाही का गं, त्याचं मन तुला समजत नाही आहे का गं, एरवी त्याला काय हवं नको म्हणून तू दिवस रात्र करून टाकायची, एक त्याला हवी ती गोष्ट आणून द्यायची, आणि आज त्याला तू इतकं दुःख दिलंय, तुझ्या प्रेमाखातर तो फक्त आणि फक्त साखरपुडा करायला तयार झालाय, तो अजिबात खुश नाही आहे हेही तुला दिसत नाही का गं आजी, असं म्हणत आजीशी वाद घालत अंजली बोलत असताना आजीही तिला वाद घालताना म्हणते, तू ना माझ्यासोबत वाद घालू नको, मी घेतलेल्या निर्णयावर ठाम राहणार. असं म्हटल्या म्हटल्या अंजलीला चक्कर येते, ती जमिनीवर कोसळते, सगळेजण घाबरून जातात, आरडाओरडा करू लागतात आणि आकाश तिकडनं धावत धावत येतो. आकाशला पाणी आणायला आजी सांगते आणि तिच्या तोंडावर पाणी मार, तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असताना ती फक्त चिंटू चिंटू हाक मारत असते. आणि मग दादाला बोलवून आकाश आणतो आणि तिथे आपल्या बहिणीला एवढं चक्कर येऊन पडली म्हटल्यानंतर अर्णव फार घाबरतो आणि डॉक्टरांना फोन करायला आकाशला सांगतो आणि ताईला तो म्हणतो, ताई मी तुझ्या जवळच आहे, सांग ना गं काय झालं. तेव्हा ती फक्त ईश्वरी ईश्वरी अशी ग्लानीमध्ये हाका मारत असते आणि आकाश म्हणतो ईश्वरीला बोलवावंच लागेल, ताई बघ कशी करते. आता ईश्वरीला बोलवायचं म्हटल्यावर आजीची परवानगी तर हवी. आजी मग न मनावर दगड ठेवून ती परवानगी देते ती ईश्वरीला बोलवण्याची. पण अंजली काही शुद्धीवर येत नाही. डॉक्टरांना बोलवून आणा, पहिले तिला चेक करा असा निरोपही देते आणि लगेचच आकाश डॉक्टरांना लवकर या म्हणून फोन लावतो. इकडे मात्र आनंदा धूमधडाक्यात छान प्रकारे साखरपुडा पार पडत चालला आहे, तो म्हणजे ईश्वरी आणि राकेशचा. सगळेजण आनंदी असतात आणि पूजाविधी झाल्यानंतर कपडे बदलण्यासाठी गुरुजी त्यांना नवीन वस्त्र देतात. कपडे बदलून या, मग तुमची रिंग सेरेमनी होईल असं सांगण्यात येतं. दोघंही कपडे बदलायला जातात. इकडे अंजली फक्त ईश्वरीचं नाव घेते, ईश्वरीला घ्यायला मग अर्णवला आजी पाठवते. आता तो गेल्यानंतर काय होणार आणि तिथे पोहोचल्यावरती तो काय रिॲक्शन देणार. तिथे तर साखरपुडा चालू असतो आणि साखरपुड्याच्या ठिकाणी आता अर्णवला राकेश दिसणार का? राकेश तर काही बाहेर येत नाही, पण बाहेर ईश्वरी आल्यानंतर ताईची तब्येत खूप ज जबरदस्त बिघडली आहे असं म्हणत अर्णव तिला घेऊन जातो आणि नव नवरदेवाचं राकेशचं तोंड पाहायचंच राहून जातं आणि ते दोघंजणं तिकडे घरी पोचतात. इकडे राकेशचा साखरपुडा अर्धवट राहिल्याने संताप होतो आणि तो एक औषध मिसळून दूध अंजलीला प्यायला देतो आणि ज्याने अंजलीच्या जीवाला आणि तिच्या बाळाच्या जीवाला धोका निर्माण होणार. हा सगळा नवीन येणारा ट्विस्ट आपल्या सगळ्यांना पाहायला आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.